केला का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज रेठरे धरण मैदानात होतो आणि आपला सर्वांचा आवडता बकासुर पुन्हा एकदा तीच दहशत, तोच दरारा आणि एक नंबरचा मानकरी, 3,55,000 रुपये मानकरी मोहिल शेठ आपल्या. मोहिल शेठ, कसं झालं मैदान आणि बकासूरनं परत एक नंबर केला, काय सांगाल?
मैदान एकदम बरं झालं, पारदर्शक मैदान झालं. असे मैदान होणं काळाची गरज आहे. जेवढं मैदान शिस्तप्रिय आणि चांगलं होईल तेवढं बकासुर एक नंबर करणार नाही करणार.
आणि बैलांना पण त्रास होत नाही शेठ, काय सांगाल तुम्ही?
नाही, पब्लिक बॅरिकेडच्याच बाहेर गाडी कुठून लागली तर कुठल्या गाडीला त्रास नाही, काय नाही. अशी मैदानं झाली पाहिजे.
नक्कीच. मोहिल शेठ, रायफलचं नियोजन कसं झालेलं?
रायफलचं नियोजन आपलं समालोचक रणजित शेठ बनसोडे यांनी केलं होतं.
काय सांगाल एकंदर कशी गाडी पळाली? माझ्या मते आज गाडी फुल स्पीड पळली आहे, तुम्हाला कसं वाटलं?
गाडी गट सेमी फायनल खुल्लाच काढला.
काय सांगाल, बकासूरने एवढं नाव दिले, आज नेते मंडळींनी सुद्धा मोह आवरला नाही, बकासूरच्या गाडीवर चढले, बकासूरला बघायला, काय सांगाल?
म्हणजे जे इथं नेते होते ज्यांनी मैदान घेतलं नाही का, सगळे नेते बकासूरच्या गाडीवर चढून फोटो काढले, बकासूर सोबत फोटो काढले.
नक्कीच. मित्रांनो, मी एक बाईट घेतली प्रवीण दरेकर आणि सदाभाऊ खोत यांची आपली मुलाखत घेतली मी, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बकासूरची चर्चा, मोहिल शेठ बकासूरची चर्चा आपली विधिमंडळात होते का, तर होते. काय सांगाल, आमदार सगळे मंत्री वगैरे सगळ्यांच्या तोंडावरती बकासूरचं नाव आहे, कसं वाटतंय आणि काय सांगाल?
बकासुर अखंड महाराष्ट्राचा, मी इथून मागं पण बोललो आणि इथून पुढं बी बोलतो. त्यामुळं सगळ्यांचा बकासूरवरती जीव आहे आणि जिथं ते बकासूरचं नाव आहे, लहान पोरा बसून तर फार वयस्कर म्हाताऱ्या माणसांपर्यंत बकासूरचं प्रत्येक माणसाच्या तोंडात नाव आहे, कारण का बैलच त्यांचा आहे.
नक्कीच. मोहिल शेठ, आपला मगाशी विषय झाला, दिवसातनं कमीत कमी लय नाही तर एक 5 ते 50 हजार लोक तुमची किंवा बकासूरची आठवण काढत असतील, तुम्हाला काय वाटतंय?
हो, नक्कीच. बैल त्यांचा म्हणल्यावर ते 100% आठवण काढतात मग काढतात आणि त्यांच्या आशीर्वादाने बकासुर एक नंबर करतो.
नक्कीच.
त्यांनी पब्लिकनी साथ दिली आणि कमिटीने सहकार्य केलं की बकासुर एक नंबर करतो. जिथं बकासूरला सहकार्य होत नाही, पब्लिक बिब्लिक तोंडावर येतं, तिथं गाडी काहीतरी फॉलो होतं, काही नाही काय होतं. जर सगळ्यांनी साथ दिली तर बकासुर एक नंबर करतो म्हणजे करतो.
नक्कीच. आणि आज साथ भेटली का फरक सगळ्या चाहत्यांची?
सगळ्यांची पब्लिकची बी साथ भेटली, कमिटीची बी साथ भेटली, सगळ्यांचं मनापासून मी आभार आहे.
नक्की.
आणि इथून पुढे सगळ्या मैदानात अशीच कायम साथ राहू दे बकासूरला.
जाता जाता शेवटचा प्रश्न मोहिल शेठ, हे नाव जे बकासूरनं दिले हे ना भूतो ना भविष्यात मिटणार आहे, कितीही वर्ष जाऊ द्या, पिढ्यान पिढ्या हे नाव कायम राहणार, काय सांगाल, कसं वाटतंय? जाता जाता शेवटचा प्रश्न तुम्हाला.
इतिहासात राहणार आहे बकासुर, कारण का बकासुर महाराष्ट्राचा आहे.
आणि बकासूरनं असं कोणतं गाव किंवा शहर नसेल आपल्या गावाच्या बाहेर, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चर्चा असते, तुम्हाला किती फोन येतात रोज?
रोजच्या हजार एक फोन येतात की बकासुर कसा आहे, बकासुर काय करतोय, आता बकासुर कधी पाळणार आहे. रोज फोन चालू असतात, हजार एक फोन प्लस होतात रोज कंटिन्यू. फोनला दमच नाही की फोन येत नाही, सेकंदाला फोन चालू आहे.
नक्कीच. मोहिल शेठ, बकासूर नसता तर तुम्ही बैलगाडी क्षेत्रात उतरला असता का?
बकासूरच्या आधीपासून बैल होती आणि बकासुर घरच्या गाईचा तयार केला आम्ही.
एक वेगळं पण जाणवलं, त्यानं नाव दिलं, एवढा पळ त्याच्यात त्यानं जीव सगळं उभं केलं.
त्यांनी त्याच्या स्वतःच्या जीवावरती अख्खं मार्केट गाजवलं.
काय सांगाल? कुठं म्हणजे तुम्हाला काय मेहनत घ्यायला लागली का जास्त?
ना, आम्ही फक्त लहानपणी जेवढी मेहनत घेतली तेच तिहून तो पळायला लागला, तो पळायच लागला.
नक्कीच मेहनत चालू आहे आता. तीच मेहनत आणि त्याच्याच मेहनतीनं मित्रांनो खऱ्या अर्थानं मोहिल शेठचं, मोहिल शेठच्या मामांचं, संपूर्ण सुसगावकरांचं नाव महाराष्ट्राच्या नाही तर 14 देशामध्ये, भारताच्या बाहेर वर्ल्डमध्ये आता बकासुर हा महाराष्ट्रातला नाही तर सगळ्या वर्ल्डमध्ये सगळ्यात फेमस आणि सगळ्यांचा चाहता असणारा बैल असेल तर बकासुर आहे. मोहिल शेठ, तुम्हाला इथून पुढच्या शुभेच्छा आणि बकासुर असाच कायम गुलालात राहावा आणि सगळ्यांचं प्रेम असं तुमच्यावर राहावं आणि सगळ्यांचं सहकार्य राहावं.
धन्यवाद. हो.
जाता जाता मैदान कसं संपन्न झालं? मैदान पारदर्शक झालं का?
मैदान एकदम पारदर्शक झालं, सगळ्यांच्या समोर चिठ्ठ्या काढल्या आणि अशी मैदान होणं काळाची गरज आहे आणि इथून पुढे अशी मैदान व्हायला पाहिजे सगळी.
पाकिट सापडलेलं आहे.
नक्कीच.
त्यात काही रक्कम आहे.
मोहिल शेठ, तुम्हाला आणि बकासूरला, तुमच्या टीमला, मामाला, सगळ्या कुटुंबाला शुभेच्छा. बकासूर असं कायम गुलालात राहावा आणि इतिहासात असंच बकासूरचं नाव कायम राहावं ही विनंती करतो, थांबतो.
ओळख पटेल त्याला त्याचबरोबर एक किल्ली सापडलेली आहे, ती कोणाची असेल ती एका
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
आणि एक जणाचं पाकिट हरवलं, कुणाला सापडलं.